आणि मुखात काय नाही. आम्ही नुसतं आमच्यासारखे कसे आहेत, आम्ही नुसतं बंदूक घेऊन असतो. काय मागे चाललंय आणि काय उघड चाललंय कोणालाच काय माहित नाही.
ज्यावेळी करायचं त्यावेळी लढाई चालूच हो, लढाई करायची ते करतो.
जेवढ्या गोळ्या आहेत तेवढ्या आम्ही फक्त झाडत चाललोय.
नाही, ज्यावेळी लढाई चालू झाली चालू, माझं चालू होते, काय अडचण नाही, थांबायचं नाही.
डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर आहे.
पण कोल्हापूरचं एक आहे, तिथं ठरतं, कोणा निवडून आणलं नाही ठरत, कोणाला पाडायचं ते ठरतं.
ते 5 वर्षाचं मागचं बघतात लोक, त्यामुळे ते काय चाललंय काय नाही मागचा इतिहास, हा, त्यामुळे ते बरोबर नरेटिव्ह सेट होता बरोबर आमच्याकडे.
काम मला वाटलं विचार बघ, पण कोल्हापूरच्या बातमी बघितल्या ना,
जोर भरपूर हलचल झालाय Kolhapur.
मजा येणार.
मजा आहे.
कोल्हापुरात कुणाला निवडून आणायचं हे कधीच ठरवलं जात नाही, तर कोणाला पाडायचं हे ठरवलं जातं. हा satej patil आणि rohit pawar या दोन आमदारांमध्ये विधानभवनाच्या प्रांगणात झालेला अनौपचारिक संवाद व्हायरल झाला आहे. बुधवारी कोल्हापुरात हा चर्चेचा विषय ठरला होता. विधानभवनात पाटील व पवार यांची भेट झाली. पाटील यांना पाहताच पवार यांनी काय kolhapur असं म्हणत तुमचं बरं आहे, कुणाला पाडायचं याचीच चर्चा होते, कंडका पाडायचा अशी भाषाही रंगते. निवडून आणण्यापेक्षा पाडण्याची चर्चा हे वेगळंपण असल्याचे पवार म्हणाले. त्यावर satej patil यांनी तुम्ही 5 वर्षापूर्वीच सांगताय असं म्हणत ही चर्चा हसण्यावर नेली. मुंबईत घडलेल्या या घटनेची चर्चा मात्र कोल्हापुरात दिवसभर सुरू होती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.